मन मंदिरा गजर भक्तीचा.
कैये खंडैल कर्म ऐसी चिंता करी सदा सर्व काळ, रात्रंदिवस हेची तळमळ, आणि ती चिंता वारली. नुसती चिंता वारली नाही, भाग्याचा उदय झाला आणि पद्मनाभ जोडला. हे पहा, शब्द तीन आहे, उत्तर एकच आहे. हे काही काही मजा तुम्हाला माहित आहे. पान सडा क्यू, घोडा अडा क्यू, रोटी जली क्यू, जवाब है फेरा नाही. बस एवढंच त्याचं उत्तर आहे. घोडं का अडलं, पान का सडलं आणि चपाती का करपली, या तिन्हीचं एकच उत्तर, परतलं नाही. पार म्हातारं होईपर्यंत तेच घोडं वापरलं म्हणून चढायला थांबलं. घोडा आडा क्यू, फेरा नाही. एकदा चपाती तव्यावर टाकली, पुन्हा बघितलीच नाही, पार कोळसा झाला. रोटी जली क्यू, फेरा नाही. पानं मंडईतून आणली तशीच ठेवून दिली आणि आठ दिवसानं बघितली, सगळे सडले. का? फेरा नाही. पान सडा क्यू, घोडा आडा क्यू, रोटी जली क्यू, फेरा नाही. जसं पान का सडलं, चपाती का करपली, घोडं का अडलं, याचं एकच उत्तर आहे, परतलं नाही. तसं भाग्याचा उदय झाला, अवघी चिंता वारली आणि पद्मनाभ जोडला, या तिन्हीचं एकच उत्तर आहे. काळजी करायचं कारण नाही. सूर्यकांतजी महाराज, नाना महाराज, सगळे महाराज आता आशीर्वाद द्यायला आले म्हटल्यावर काही कमी पडणार आहे का तुमच्या संस्थेला? रेणुका माता तर मूर्तिमंत तिथे निवासच करू नये, काही नाही. बस पडदा काढा लागला का आधी अंदाज नाही, ठीक आहे ठीक आहे ठीक. पुन्हा जेव्हा अजून त्यांच्या मनात येईल तेव्हा चांगलं करू ना अजून. हा ना, आता पुढच्या वर्षी चांगली प्रगती झाल्यावर ते बोलावणारच आहे मला, आणि मलाही यावंच लागेल, बरोबर आहे का नाही? हां हो ना, करू ना आपण. वर्धापन दिन करावं लागते ना, म्हणजे वशिला लावत नाही रे बाबा. हे का हे जास्त प्रेमाचं बोलणं आहे. हीच तारीख बसत नव्हती, नाराज झालते डॉक्टर साहेब. मग ते पुन्हा म्हटलं थोडं थांबा, मी बरोबर कळवतो. ते त्यांना सायंकाळची वेळ पाहिजे होती, इतका आनंद झाला, जमलं बाबा आता, है ना उगले साहेब, मजा आली. समाज पहा केवढा. मला तर वाटतंय माझं जालन्यात रामायणच सुरू झालं का? हो ना, समाज.
की आनंद आहे. बस तिन्हीचं उत्तर एक आहे. मी शुद्धीवर आहे, काळजी करू नका. आपलं कुठून बाजूला रोटी जली क्यू, पान सडा क्यू, घोडा अडा क्यू, फेरा नाही. तसं पद्मनाभ जोडला, भाग्य उदयाला आलं आणि चिंता वारली. एकच उत्तर, संत दर्शन. संत दर्शन झालं, अवघी चिंता वारली. संत दर्शन झालं, भाग्याचा उदय झाला. संत दर्शन झालं, पद्मनाभ जोडला. आपण समजतो ते भाग्य नाही. मग भाग्य तरी नोहे धनपुत्र दारा, निकट वास बरा संताबाई, याला भाग्य म्हणतात. धन पुत्र दारा याला खरं भाग्य म्हणत नाही. तुका म्हणे धन भाग्य अशाश्वत जाण. आणि माझं खोटं असेल तर तुम्ही मरून पहा. म्हणजे जाऊच आपण, पण याच्यातलं ज्याला ज्याला आम्ही भाग्य समजतो त्यातलं काही येत नाही. येऊ लागलं तरी येऊ देत नाही. इकडची चांगले माणसं आहे, नागपूरकडची गोष्ट सांगतो. एक म्हातारं मेलं, चेअरमन साहेबनं कानात बिग बाई तशीच होती. न्हाऊ घालणार काढलं तरी बिग बाई कोणी काढेना. म्हातारीच्या लक्षात आलं, काय करावं, जाऊन काढावी तर लोक म्हणतील पाहावं सोन्यासारखा जीव गेला आणि म्हातारी तुटून पडली कानावर. न काढावी तर पाच ग्रामची आहे. मरता मरता सतरा हजाराचं वाटोळ करून चाललं म्हातारं, तेवढ्यात दहावा होईल. नागपूरची म्हातारी, इकडच्या नाही सांगत हं. आणि तिनं ठरवलं बुवा, आपण काढायचं नाही आणि म्हाताऱ्यासोबत जाऊ द्यायची नाही. जेव्हा म्हाताऱ्याचं प्रेत अशोकराव न्हायला काढलं आणि म्हातारी तिथं गेली आणि प्रेताचे पावलं धरले, पावलं न्हाऊ घालताना, आणि सुरू केलं, तुमच्या पायात जोडा कसा शोभत होता म्हातारी. तसे न्हाऊ घालणारे लोक पावलाकडे बघू लागले प्रेताच्या. म्हातारीने इकडे तिकडे पाहिलं, माझ्या रडण्याकडे समाजाचं लक्ष आलंय वाटतं. मग वर्णन वर सुरू केलं डॉक्टर साहेब, टेरीकाटच्या धोत्राशिवाय नेसला नाही. प्रेताजवळच सांगतोय. मग लोक धोत्राकडे पाहू लागले. मग कमरेवर वर्णन आलं, चांदीच्या करगोट्याशिवाय बांधला नाही. कारण तिला स्टँडवर यायचं आणि इथं आहे ना बिग बाई, तिकडून चालली. मग लोक कमरेकडे पाहू लागले. नेहरू सदऱ्याशिवाय घातला नाही.
मग गळावर वर्णन आलं, गळ्यात साखळी कशी शोभत होती. प्रेताच्या गळ्याकडे पाहू लागले लोक. आणि मग कानावर आलं, अजूनही तुमच्या कानात. इथं थांबली जेतली आजी. मग न्हाऊ घालणाराचं लक्ष, पाटील काय अहो बिगबाई तशीच राहिली कानात एवढी.
भूषण घेते काढणे, भूषण घेते काढणे,
यमाचे हाती बांधुनिया देती भूषणे घेती काढूनिया. म्हणून भाग्य तरी नोहे धन, भाग्य तरी नोहे पुत्र, भाग्य तरी नोहे दारा, मग भाग्य निकटवास बरा संता पायी. भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय. कुठे भाग्याचे तेरा प्रकार दिले, कुठे चार प्रकार दिले. पण चार असो की तब्येत चांगली तो एक नंबरचा धनवान, नाहीतर शंभर एकर माडी, शंभर एकर वाडी, तीन मजली माडी, एसीची गाडी, पण बॉडी नाही ना चांगली, मग काय उचलून टाकता का एसीच्या गाडीत? पहिला धन है निरोगी काया. अन्नाचा कण घरात नसू द्या, पण तब्येत चांगली असू द्या, त्याच्या पुढे जगातला श्रीमंत दरिद्री समजा. नाही तर सगळेच घरी असतं आणि आमचे वारकरी त्याच्या अंगणात बेचाळीस बेचाळीस जिलेब्या खातात बिगर डायबिटीस.
बेचाळीस. आणि घर मालकाच्या ताटात ताकात भाकरी. वारकरी कळवळून म्हणतात, मालक तुमचं असून तुम्ही नाही खा का हो? आम्ही बेचाळीस बेचाळीस दाबल्या हो एका एकानं. पाटील म्हणतात, वारकरी दादा तुमच्या ताटातली जिलेबी बघितल्यापासून जीभ वळवळ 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 करते, पण काय करू, डॉक्टर साहेबांनी सांगितलं की पाटला मरेपर्यंत जगायचं असेल तर जिलेबीच्या भानगडीत पडू नको, असून खाता येत नाही. हं? म्हणून पहिला धन है निरोगी काया. जगातला एक नंबरचा धनवान ज्याची तब्येत चांगली आहे. दुसरा धन है घर में माया, एकमेकाचं एकमेकावर जीवापाड प्रेम असणे. तिसरा धन है पुत्र अधिकारी आणि चौथा धन है पतिव्रता नारी. ही भाग्याचे चार प्रकार आहेत आणि या चारही भाग्यानी रावण युक्त आहे. आपण रामायणात पहा, पहिला धन है निरोगी काया, कैलास पर्वत हलवला अशी तब्येत आहे. दुसरा धन है घर में माया, एकमेकाचं एकमेकावर प्रेम आहे. तिसरा धन पुत्र अधिकारी, इंद्राला जिंकणारा पुत्र इंद्रजीत आहे. और चौथा धन है पतिव्रता नारी, मुख्य मंदोदरी पतिव्रता. चारही भाग्ये तरी त्याला संतांनी भाग्यहीन ठरवला का नाही राम राणा आठवला. उलट त्यानं संताच्या कंबरड्यात बुटा भरली, लाद घातली बिभीषणाच्या, म्हणून भाग्यहीन. अं? म्हणून भाग्य तरी नोहे धनपुत्र दारा, निकटवास बरा संतापाई. भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय. भाग्याचा उदय झाला, चिंता वारली आणि पद्मनाभ जोडला. या तिन्हीचं एकच कारण आहे संत दर्शन. दर्शन शब्दाचा अर्थ आम्ही समजतो ते दर्शन नव्हे. दर्शन शब्दाचा अर्थ होतो निळोबाराय दृशीर ज्ञानम, त्याचं ज्ञान होणे. दर्शन म्हणजे ज्ञान होणे. नाहीतर आमची माणसं अशी हुशार पंढरपूरला गेली म्हणजे जिथे पोलीस तिथे तंबाखू काढतात. फार हुशार वारकरी सुद्धा. तंबाखू असं व्यसन आहे, ओळखीचं बघत नाही, लायकीचं पाहत नाही की हात पुढे करतो. वाईज वाईज तंबाखू द्या पाहुणं, पाहुणं वाईज वाईज तंबाखू आहे साहेब, चुना नाही. चुना माझा घ्या हो. चुना पोलीसचा आणि तंबाखू पाटलाचा, कारण नुसता तंबाखू खाऊ नये. भगवंत म्हणे अर्जुना, जो खाय तंबाखू चुना तो भक्त माझा चुना कलियुगीचा. ही ओवी ज्ञानेश्वरीतल्या एकोणीसाव्या अध्यायात आहे. घरी गेल्यावर वाचा तुम्ही, हा ना.
तंबाखू तंबाखूला चुना मळता मळता पोलीस विचारतो, कुठलं पाटील? जालना. जालन्याचे तुम्ही? ते रेणुका माता पतसंस्थे शेजारी सरकटे राहतात, त्यांच्या शेजारीच मी राहतो. तंबाखू आहे ना तो. मग कसा आलता? आलतो दर्शनाला साहेब, पण बावीस तास लागतात म्हणे, आपली नाही हिंमत. सरकडे साहेबांना ओळखता? अहो चांगलं ओळखतो, आपले ते दानवे साहेबाचे पाहुणे ना. हा हा, या माझ्या माग, या माझ्या माग. पोलीसनं तंबाखू खाल्लेला असतो. दोन मिनिटात दर्शन करून पश्चिम द्वारातून बाहेर. मी असं विचारतो, एवढ्याशा तंबाखूच्या वशिल्यावर जर विठोबाचं दर्शन, आणि हा दर्शन शब्द जर संताला अपेक्षित असता तर त्यांनी असं लिहिलं असतं का? झाले या दर्शन एक वेळा,
झालिया दर्शन एक वेळा, झालिया दर्शन एक वेळा,
मागील परिहार पुढे नाही येसे,
मागील परिहार पुढे नाही,
मागील परिहार पुढे नाही येसे,
मागील परिहार पुढे नाही,
झाले या दर्शन एक वेळा.
झालिया दर्शन एक वेळा, झालिया दर्शन एक वेळा.
म्हणून दर्शन शब्दाचा अर्थ आहे दृश्य ज्ञानम, त्याचं ज्ञान होणे. सुखापर्यंत पोचायचं असेल तर आधी प्रवेश, प्रवेशाच्या आधी दर्शन, दर्शनाच्या आधी ज्ञान आणि ज्ञानाच्या आधी श्रवण, या पायऱ्या आहे. जरी माऊलीनं ओवीत म्हटलं असलं तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे. तरी केवळ श्रवणानं सुख नाही, श्रवणाने ज्ञान आहे, ज्ञानानंतर दर्शन आहे, दर्शनानंतर प्रवेश आहे आणि प्रवेशानंतर सुख आहे. हे जर तुम्हाला पटत नसल तर स्टँडवर एक उतरल्या चेहऱ्यानं माणूस बसला. एक एक मिनिट घेतो. का हो तोंड उतरलं? भूक लागलेला आहो सकाळपासून. पुढच्या हॉटेलमध्ये जा ना मग. मग काय त्याचे जोडे खाऊ का? जोडे नाही, बटाटा वडा खाना. अरे पण सगळे चोरट्यानं पळवलं, दहा पैसे नाही माझ्याकडे, अशी अडचण आहे का? मग फुकट जेवणाची व्यवस्था होईल, उद्घाटन आहे रेणुका पतसंस्थेचं.
कल्पना चालू आहे ना, म्हणजे याचं नाव श्रवण. त्याला स्टँडवर माहिती मिळाली की पतसंस्थेत फुकट जेवण आहे. श्रवण आणि ज्ञान जेवणाचं झालं. तो आला, कीर्तनाला बसला आणि बरोबर पांढऱ्या कपड्याचे बुवा कुठं जातात त्याच्या मागं मागं चिकटून गेला आणि महाराजाच्या मांडीला मांडी लावून बसला. अशा वेळेला सरकटे साहेब घरमालकही अडचणीत असतो आणि महाराजही, दोघंही चौकशी करत नाही. घरमालकाला वाटतं आपण कशाला विचारावं, महाराजच्या सोबतच असल. महाराजाला वाटतं आपण कशाला विचारावं, मालकाचा जावाई असल. हो ना, तिसराच जेवतो. ते बसलं, म्हणला माहिती अचूक मिळाली, श्रवण फुकट जेवायला मिळतं, त्याचं ज्ञान आहे, पण अजून दर्शन नाही ना. दर्शन म्हणजे जेव्हा पदार्थ वाढले आणि ते यानं पाहिले, याचं नाव दर्शन. हा, घाबरू नका, बरोबरच बरोबर आहे. स्टँडवर माहिती हे श्रवण, जेवायला मिळतं हे ज्ञान, आणि पात्रावळीवरचे पदार्थ बघणे म्हणजे दर्शन. मग दर्शनानं सुख आहे का? जर सकाळपासून बटाटावडा पाहत होतो स्टँडवरून, नाही. मग घरमालक म्हणतात पल्लोडजी वाढून झालं, पुंडलिक वरदा, आणि मग तुटून पडतात, याला म्हणतात प्रवेश. आणि हात धुवायच्या वेळेला समाधानाने ढेकर देतो, याचं नाव सुख. विठ्ठल. इथे दर्शन शब्दाचा अर्थ आहे दृश्य ज्ञानम, त्याचं ज्ञान होणे. संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. बापरे, पंचवीसच मिनिट शिल्लक आहे विठ्ठलराव. बरोबर करू वेळेत, सगळे सगळे करू. एकदा संप्रदायपूर्वक भजन घेऊ लकडे बाबा, एकदा थोडेसे घाई करू नका, मी सांगतो बरोबर. शूटिंगवाले हे उद्या देता येईल ना पेपरला. रेणुका माता नागरी पतसंस्थेच्या उद्घाटन प्रसंगी काय पत्रकार बसलेले आहे, भजन करणारा जनसागर, सगळ्यांनी हात वर करा, दोन्ही आई बहिणी सर्व. हे एवढं घ्या, हात दुखायच्या आधी घ्या. एक एक हात वर, एक एक हात हात वर, एक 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 टाळी, एक एक हात. हा, शाबास. बोलू नका, कोणी बोलू नका.
पुंडलिक वरदा जगद्गुरु तुकाराम रेणुका माता की जय.
तोपर्यंत चाल म्हणा स्वामी.
हा, चाल म्हणा, चाल म्हणा.
सरळ म्हणा चला.
सर. हा
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, आता उजळले भाग्य जोडीला जोडीला संत दर्शनी हा लाभ लाभ, संत दर्शनी हा लाभ.
हा, बस बस बस. हा, अरे.
मन मंदिरा गजर भक्तीचा.